baramati मधील माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पवार काका पुतण्यामध्ये संघर्ष निर्माण झालाय. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भाजपाचं पॅनलही रिंगणामध्ये आहे. अजित पवार यांच्यासाठी निवडणूक प्रतिष्ठेची आहे. अजित पवार यांच्या 12 सभा होणार आहेत. माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक तिरंगी लढत होणार आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांचं नीलकंठेश्वर पॅनल आहे, तर भाजपचे चंद्रराव तावरे यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आहे आणि शरद पवार यांचं बळीराजा सहकार बचाव पॅनलमध्ये आहे आणि अशी तिरंगी लढत होणार आहे. सध्या माळेगाव साखर कारखान्यावर अजित पवार यांची सत्ता आहे. तर दादांसाठी माळेगाव कारखाना का महत्त्वाचा आहे आणि या वर्चस्वाची लढाई कशी आपण ती ग्राफिक्समधून पाहूयात. अजित पवारांच्या बंडानंतर baramati दादांची की काकांची ही वर्चस्वाची लढाई आहे. baramati वर वर्चस्व ठेवण्यासाठी माळेगाव साखर कारखान्यावर सत्ता गरजेची आहे. अजित दादांसमोर शरद पवारांचं पॅनल आणि सहकार महर्षी चंद्रराव तावरेंच्या पॅनलचं तगडं आव्हान आहे. अजितदादांचं नीलकंठेश्वर पॅनल, भाजपच्या चंद्रराव तावरेंचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि शरद पवारांचंही आहे. महायुतीत सत्तेत आल्यानंतर माळेगाव साखर कारखान्याच्या चेअरमन पदासाठी अजितदादांनी स्वतःचं नाव घोषित केलं. अजित पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे, त्यामुळे दादा तब्बल 12 सभा घेत आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांची भूमिका नेहमीच निर्णायक राहिली आहे. भाजपसोबत गेलेल्यांना सोबत घेणार नाही, शरद पवारांनी कालच अजितदादांवर शरसंधान साधले. शरद पवार आणि चंद्रराव तावरेंचं आव्हान असल्यानं अजित पवारांसाठी ही निवडणूक चुरशीची आहे. दरम्यान माळेगाव कारखाना निवडणुकीबाबत शरद पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
आम्हाला इथले एकंदर चित्र बारकाईनं माहिती आहे. याच्यात आमची फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती, नाही आहे. पण एक विशिष्ट स्थिती झाली, थोडं लोकांना बरोबर घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. पण ठीक आहे, झालं झालं. पण हे दीर्घकालीन आम्ही समजत नाही. हा तात्पुरता या कारखान्याच्या 19,000 सभासदांच्या पुरता हा प्रश्न आहे.
प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत आहेत. जयकुमार, खरं तर अजित पवार, शरद पवार दोन्ही काका पुतण्यासाठी संघर्षाची लढाई पाहायला मिळते.
नक्कीच, कारण की आता ही माळेगावची जी निवडणूक आहे ही चुरशीची निवडणूक झालेली आहे, प्रतिष्ठेची निवडणूक बनलेली आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी, कारण की त्यांनी देखील या निवडणुकीमध्ये ब वर्ग गटातून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली श्री नीलकंठेश्वर पॅनल उभारलेला आहे. 21 जागांसाठी त्यांनी 20 जागांसाठी त्यांनी उमेदवार दिलेले आहेत, तर 21वी जागा जी ब वर्ग गटातून आहे त्या ठिकाणी देखील उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांचा अर्ज दाखल केल्यामुळे त्यांची आता ही निवडणूक प्रतिष्ठेची बनलेली आहे. कारण की त्यांच्या समोर जे तगडं आव्हान आहे ते म्हणजे दोन पॅनल आहेत.
एक भाजपचे नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे या दोघांनी मिळून सहकार बचाव पॅनलची निर्मिती केलेली आहे आणि तसेच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली युवा नेते युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली बळीराजा सहकार बचाव पॅनलचं निर्माण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे दोन पॅनलचं तगडं आव्हान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलला असणार आहे आणि त्यामुळे आता baramati तलं जे कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे या कार्यक्षेत्रामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी झंझावती सभेचं नियोजन केलेलं आहे. आजपासून आता उद्या आणि परवा 3 दिवस उपमुख्यमंत्री अजित पवार हे baramati मध्ये सभा घेणार आहेत. आज देखील 3 जाहीर सभा baramati मध्ये पार पडणार आहेत आणि यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, शरद पवार यांचा पॅनल असेल किंवा चंद्रराव तावरेंचा जो सहकार बचाव पॅनल असेल, या पॅनलवरती काय टीका करणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. माधुरी.
जयकुमार, धन्यवाद.